आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
कवठे महांकाळच्या महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या त्या पत्राची तालुक्यात चर्चा. महांकाली साखर कारखान्याबाबत त्या पत्रामध्ये धक्कादायक खुलासा. कवठे महांकाळचा श्री महांकाली सहकारी साखर कारखाना एकेकाळी शेतकरी, कामगार, व्यापारपेठ अनेकांना रोजगार देणारा होता. आज कोट्यवधी रुपयांचे कर्ज घेऊन भंगारात जाण्याची वाटचाल साखर कारखान्याची झालेली आहे. या साखर कारखान्याबाबत काल धक्कादायक निर्णय झाला. सर्वच उमेदवार अपात्र ठरविण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतून एक पत्र मिळाले. त्या पत्रात मोठा धक्कादायक खुलासा असून त्या पत्रात काय आहे याची चर्चा तालुक्यात रंगलेली आहे. श्री महांकाली साखर कारखाना सभासदांचा व गोरगरीब शेतकऱ्यांचा राहिलेला नाही अशी चर्चा सुरू झालेली आहे. महांकाली साखर कारखाना याबाबत धक्कादायक खुलासा करणारे पत्र जिल्हा मध्यवर्ती बँकेतून मिळाले असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्या पत्रामध्ये धक्कादायक खुलासा असल्याचे समजून येत असून त्या पत्रातून सभासद, कामगार व शेतकरी यांना 420चा झटका देणारे ते पत्र आहे अशी माहिती प्राथमिक स्तरावर समजून येत आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधी गटातून काही गोष्टी चर्चेला आल्यानंतर ते पत्र बँकेतून विरोधी गटाच्या नेत्यांनी मिळवले आहे अशी चर्चा आहे. काय आहे त्या पत्रामध्ये? महांकाली साखर कारखान्याबाबत असा कोणता खुलासा बँकेतून मिळाला आहे? काही नेते पत्र वाचलेले असून या पत्रातील मायना काही जण हळूहळू जवळील व्यक्तीच्या कानात बोलून दाखवत आहेत. हे पत्र विरोधक जनतेसमोर कधी आणणार असा सवाल उपस्थित होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.